Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
आमच्या देशात चोरी होत आहे मताची, हे आम्हाला सांगताना लाज वाटते की आम्हाला भारत देशाचे आम्ही नागरिक आहोत आणि आमच्या देशामध्ये हे मतचोरी होत आहे.
का बरं असं होतं? निवडणूक आयोग कुठे आहे? त्याला दात आहे, नखा आहे की झोपलेला आहे की तो वाघ आहे की मांजर झालेला आहे?
साबळे सरांची मुलगी त्या अहमदनगरला एज्युकेशन घेत आहे विखेच्या कॉलेजला, तिथं त्यांची वोटिंग आलेली आहे. गायकवाड सरांचा मुलगा तिथे Datta Meghe च्या कॉलेजला इंजिनिअरिंग करत आहे, तिथं त्याची वोटिंग आलेली आहे. हे कसं का होत आहे?
निवडणुकीच्या आधी असलेला आकडा आणि निवडणुकीच्या नंतरचा आकडा हा किती फुगवला गेलेला आहे. मग अशी जर दशा होत असेल तर निवडणूक आयोग का झोपी गेलाय का, कुंभकर्ण आहे का?
नागरिक शास्त्र मुळातच 20 मार्काचं आपल्याला दहावीला असल्यामुळे उत्तम भारतीय नागरिक आजपर्यंत होऊ शकलेलो नाही, हे सुद्धा दुःख मला आपल्या सर्वांना.
इलेक्शन आहे विदर्भामध्ये, मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. इलेक्शनची वाईब कॉलेजच्या कॅम्पसमध्ये सुद्धा पोहोचत असते आणि म्हणून मी सुद्धा आता एका कॉलेजमध्ये आलेले आहे. बेसिकली काही गोष्टींवर आपण विद्यार्थ्यांशी चर्चा करणार आहोत, त्यांचं मत काय आहे ते जाणून घेणार आहोत. बिनविरोध निवडणुका, Vote Chori, मतदार यादी, दुबार मतदार, निवडणुका, लोकशाही, संविधान या सगळ्याची चर्चा राजकारणामध्ये आहे. आज संविधान दिन सुद्धा आहे, तो या कॉलेजमध्ये सेलिब्रेट सुद्धा होतोय आणि त्या दृष्टीनं संविधानाशी, लोकशाहीशी निगडीत काही हे जे शब्द आहेत त्याच्याबद्दल मुलांना काय वाटतं, निवडणुकांबद्दल त्यांना काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. Shivaji Arts Commerce College Amravati इथं आत्ता आपण आहोत आणि हे सगळे विद्यार्थी जमलेले आहेत आपल्याशी बोलण्यासाठी. त्यांचे शिक्षक सुद्धा हिरिरीनं आपले विद्यार्थी काय बोलतायत हे ऐकण्यासाठी आणि त्यांच्याबरोबर त्यांची मतं सांगण्यासाठी इथं जमलेले आहेत. तर मला वाटतं की या सगळ्यांना आपण बोलता बोलता त्यांच्याकडनं त्यांचं मत तर जाणून घेणारच आहोत, पण त्याबरोबरच एक समजून घेणार आहोत ते म्हणजे की विद्यार्थी काय विचार करतात आजच्या राजकारणाबद्दल, राजकारण्यांकडनं समोर आलेल्या या शब्दांबद्दल आणि सध्या राजकारणात ज्या काही गोष्टी घडतायत त्याबद्दल. तर आपण सुरुवात करूयात. सगळ्यात पहिले तर Vote Chori हा शब्द ऐकलाय का आणि वाटतं का Vote Chori होते का? काय वाटतं निवडणुकांच्या बद्दल जेव्हा हे सगळे शब्द ऐकले जातात?
नमस्कार, मी पत्रकारिता आणि जनसंवाद विभागाचे विद्यार्थिनी आहे आणि आज संविधान दिन आहे. याच दिवशी संविधान लागू झालं होतं, परंतु आपण दरवर्षी संविधान सेलिब्रेट करतो, पण त्याचे जे मूल्य तत्व आहे तेच आपल्या पायदळी तुडवत चाललेले आहे. नेपाळसारखी परिस्थिती आपल्या देशात आलेली नाही, याला कारणीभूत आपल्या भारताचं स्ट्रॉंग असलेलं संविधान आहे. कारण जगात आपलं सर्वात मोठं लोकशाही असणारा देश म्हणून आपण भारताकडे पाहतो, पण येणार नाही याची आपण खात्री देऊ शकत नाही. कारण अलीकडेच निवडणूक आहे, त्याच्यामध्ये मतचोरी होत आहे असं अनेकांचा विश्वास आहे, तर काहींना संभ्रम आहे. याचमुळे अनेक लोक वोटिंग करत नाही आहे आणि याच्यामुळे स्वतःचाच ते अधिकार हिरावून घेत आहे. आणि मग मला असं वाटतं की ज्या देशाने सुरुवात केली ईव्हीएमची, त्यांनी बंद केलेलं आहे आणि ते बॅलेट पेपरवरती घेतात आणि आपण ईव्हीएम वरती घेतो, तर मग कुठे ना कुठे मतचोरी होत असेल तर हे आपल्या संविधानासाठी चांगलं नाही. याच्यामुळे तत्व आणि मूल्याला धोका आहे संविधानाच्या, असं मला याविषयी वाटतं.
जरी लीडर ऑफ ऑपोजिशनने वोट चोरी विरोधात आरोप केले, इलेक्शन कमिशनवर केले किंवा भारत सरकारवर केले, तर त्याच्यामध्ये इलेक्शन कमिशनचे सुद्धा असे जे प्रतिउत्तर होते त्याला असे उडवाउडवीचे होते, प्रॉपर नव्हते किंवा आम्ही CCTV footage नाही देणार किंवा जे इलेक्शनचा डाटा आहे तो आम्ही नाही करू शकणार. त्यांच्यामध्ये त्यांनी इमोशनल अँगल आणला, तर त्याची गरज नव्हती. त्यांचे जर उत्तरं प्रॉपर असतील तर जे भारतातील सामान्य जनता आहे त्यांनाही असं वाटलं असतं की बा नाही, हे इलेक्शन जे Vote Chori आहे ते चुकीचे आहे. पण त्यांचेच जर स्वतःचे त्यांच्या प्रतिउत्तरातून असं जाणवत होतं की ते स्वतःला कमी डिफेंड करत आहे आणि भारत सरकारला जास्त डिफेंड करत आहे.
आज आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांसोबत काय प्रश्न आहे, हे आम्ही अपेक्षा केली होती या काळामध्ये किंवा आमच्या देशामध्ये मतचोरी होत आहे, हे आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे? अजिबात नाही. आमच्या देशात चोरी होत आहे मतांची, हे आम्हाला सांगताना लाज वाटते की आम्हाला भारत देशाचे आम्ही नागरिक आहोत आणि आमच्या देशामध्ये हे मतचोरी होत आहे, हे आमच्यासाठी दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि या विद्यार्थ्यांनी काय घ्यावं या लोकांकडून, काय चारित्र्याचे धडे द्यावे? या देशात यशवंतराव चव्हाण सारखे लोकप्रतिनिधी होऊन गेले आणि भाऊसाहेब देशमुखांसारखे लोकप्रतिनिधी होऊन गेले, यांनी हा देश उभा केला. तो संयम, त्याग, प्रतिष्ठा या सगळ्या गोष्टीच्या बाजूकडे जाऊन हा देश संघर्षातून उभा झालेला आहे आणि या देशाला सांभाळण्याची जबाबदारी या सगळ्या नव्या पिढीची आहे आणि या राज्यकर्त्यांची आहे. म्हणून केवळ मतदार चोरी, निवडणूक या सगळ्या गोष्टीसाठी हे आपलं लक्ष वेधून घेतल्या जात आहे आणि सामान्य माणसाला दुर्लक्षित केल्या जात आहे, असं मला ठासून या ठिकाणी सांगावंसं वाटतं.
वोटिंग आम्ही विकतो आहे का, हा प्रश्न मी म्हणते स्वतःशी विचारा, आपल्याला विचारा की हा अधिकार आम्हाला, जर तो प्रतिनिधी आम्हाला पाहिजे नसेल तर 5 वर्षाचा आम्हाला दिलं ना, 5 वर्षांनी आम्ही प्रतिनिधी दुसरा बदलू शकतो, ही ताकद आमच्यामध्ये आहे. मी नेहमी विद्यार्थ्यांना सांगते की नाही वर नाही, ग्रामपंचायतमध्ये तुम्ही तरुण आहात, का पुढे येत नाही तुम्ही? तुम्हाला रस्ते पाहिजे, तुम्हाला पाणी पाहिजे, मग तुम्ही तरुण पिढी का येत नाही? तरुण पिढी उतरा आणि पुढे या, तरच आपण हे प्रश्न आता सॉल्व्ह करू शकू. तसे हे प्रश्न सॉल्व्ह होणार नाही. आणि आमचे मतं, एखादी योजना येते आहे, एखाद्या योजनेला आम्ही भाडतो आहे, ते कितपर्यंत मिळते आहे आम्हाला? एका दिवशी आम्ही त्याचा उपयोग करून घेऊ आणि त्याच्यानंतर हे सर्व वर्ष आम्ही त्यांच्या आधिपत्याखाली राहू, असंच म्हणावं लागेल.
निवडणूक म्हटलं की त्या निवडणुकीकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे हा राजकीय पक्षांचा सुद्धा आणि समाजाचा सुद्धा थोडासा बदलत चाललेला आपल्याला दिसतो. आताच महाराष्ट्राचं जे मागे इलेक्शन झालं, आता बिहारचं नुकतंच इलेक्शन झालं. बिहारच्या इलेक्शनमध्ये 10-10 हजार रुपये जे काही टाकण्यात आले महिलांच्या खात्यामध्ये. महाराष्ट्रामध्ये योजना अशा प्रकारे त्या इलेक्शनसाठी राबवण्यात आले का, कारण हा सुद्धा शंकेचा प्रश्न आहे. आणि म्हणून या सामाजिक कल्याणाच्या ज्या योजना आहे, या सामाजिक कल्याणाच्या योजना राबवताना सुद्धा सामाजिक कल्याणच त्यामधून साधलं जाईल हा विचार होणं गरजेचं आहे. केवळ त्यातून आपल्याला काय फायदा होतो हा राजकीय पक्षांनी विचार न करता त्यातून सामाजिक कल्याण कसं साधलं जाईल अशा सामाजिक कल्याणाच्या ज्या योजना आहेत त्या राबवणं गरजेचं आहे. अशा जर सामाजिक कल्याणाच्या योजना जर राबवल्या गेल्या तर निश्चितपणे समाज जो आहे हा समाज या योजनांचं स्वागत करेल. आज अशी परिस्थिती झाली की या योजनांच्या बाबतीत अर्धा समाज त्याला चांगलं म्हणेल, अर्धा समाज त्यामध्ये त्याला म्हणेल की नाही हे काही बरोबर नाही. कारण अनेक गोष्टी अशा आहेत की त्या हे राजकीय लोकच बोलतात की या योजनेमुळे अशा अशा अडचणी उभ्या झाल्या, या योजनेमुळे या या अडचणी उभ्या झाल्या, आम्ही निधी देऊ शकत नाही, विकास निधी देऊ शकत नाही. मग आम्ही जर या योजनेमुळे जर विकास निधी देऊ शकत नसेल तर मग ही योजना आपण का राबवली? मला हे म्हणायचं आहे, जर त्याने जर दुसरा विकास जर खुंटत असेल तर, आणि म्हणून सर्वांगीण विकास जो आहे त्याला इन्क्लुझिव्ह ग्रोथ आम्ही म्हणतो. हा इन्क्लुझिव्ह ग्रोथ जर आपल्याला या ठिकाणी साधायची असेल तर या योजना सुद्धा, सामाजिक योजना ज्या आहेत, सामाजिक कल्याणाच्या योजना, या सुद्धा विचारपूर्वक या ठिकाणी राबवल्या गेल्या पाहिजे.
असा एक प्रचार होतोय, तो खरा आहे की खोटा आहे मला माहिती नाही, परंतु कुठेतरी दिसतंय की इलेक्शन कमिशनच्या वेबसाईटवरती आता झालेल्या बिहारच्या निवडणुकीमध्ये दोन आकडे आहेत. इलेक्शनच्या आधीचा आकडा वेगळा आणि इलेक्शन संपल्यावरचा आकडा वेगळा, आणि ते असंख्य असे प्रचार आहेत. आज काही दिवसाआधी मुंबईला प्रेस कॉन्फरन्स झाली एका पक्षाची, त्या पक्षाच्या यांनी सांगितलं की अक्षरशः निवडणूक आयोगाच्या एका खोलीमध्ये 10-10, 20-20 लोक त्या याच्यावर दिसत आहे, शौचालयावरती लोक दिसत आहे, माध्यमच दाखवत आहे, आपल्याच माध्यमांनी ते दाखवलेलं आहे. का बरं असं होतंय? निवडणूक आयोग कुठे आहे? त्याला दात आहे, नखा आहे की झोपलेला आहे की तो वाघ आहे की मांजर झालेला आहे? हा माझा पहिला प्रश्न आहे इलेक्शन कमिशनला. इलेक्शन कमिशननी कुठेतरी विचार करावा. हा देश येतील राजकारणी लोक जातील, आज आहेत उद्या अजून कोणी येईल, परंतु युवा वर्गांच्या मनामध्ये कुठेतरी एक खूप मोठा प्रश्नार्थक चिन्ह तयार झालेलं आहे. ते खरं आहे की खोटं आहे याच्याविषयी मला पूर्ण माहिती नाही आहे. पण माझा मुलगा जेव्हा मला विचारतो, बाबा Vote Chori म्हणजे काय, हा मुद्दा का बरं आपल्यामध्ये जन्माला आला? कुठेतरी इलेक्शन कमिशननी स्ट्रॉंग भूमिका घेतली असती, त्यांनी काय उडवाउडवीची उत्तरं मिळतात. आज युवकांना आम्हाला वर्गात शिकवताना प्रश्न पडतो की मुलं विचारतात नेमकं तुम्ही तुमचं काय मत आहे, काय आम्ही मत द्यायचं? इलेक्शन कमिशननी हे उत्तर द्यायला पाहिजे. एक विशिष्ट राजकीय पक्षाला त्याची काहीच भीती नाही आणि बाकी सर्व ऑपोजिशनला एवढी भीती आहे, असं का बरं?
आपली जी लोकशाही आहे तर ती 80 वर्षाची झाली आणि संविधान हे 75 वर्षाचं झालं, म्हणजे त्याच्यामध्ये प्रगल्भताही यायला पाहिजे. पण मुख्य मुद्दा आहे की जेव्हा निवडणुका येतात तेव्हा किती लोक मतदान करतात. आपण मौन किंवा आंदोलनाचं म्हणतो, पण एक तरी अशी निवडणूक आहे का की ज्याच्यामध्ये 100% मतदान झालं? 100% जर मतदान होत असेल तर मला वाटतं की वोट चोरीसारखं प्रकरण येणार नाही. कारण जेव्हा 100% मतदान होतं तेव्हा तिथे ॲक्युरसी खूप येते आणि ॲक्युरसी आल्यामुळे काय होतं की Vote Chori पकडल्या जाईल. म्हणून कर्तव्य फार महत्वाचे आहे. अधिकार तर आपल्याला संविधानानं दिले, पण सामान्य माणूस म्हणून जेव्हा आपला एक वोट आपल्याला द्यायचं असतं, मग महानगरपालिकेचं असो की लोकसभेचं असतो, तेव्हा आपल्याला सुट्टी मिळते. त्या सुट्टीचा उपयोग आपल्याला फक्त 10 ते 15 मिनिटं बूथवर जाऊन वोट देण्याचं असतं. तो अधिकार सुद्धा आपण साधा बजावत नाही. मग ही प्रगल्भता जेव्हा आपल्या भारतीय मतदारामध्ये येईल तेव्हा ही अशी प्रकरणं येणार नाही. हा जो मुद्दा, जो स्पेस राजकारण्यांना मिळतो, निवडणूक आयोगाला मिळतो, म्हणून आरोप आणि प्रत्यारोप होतात.
निवडणूक आयोग विकला जाण्याचं काही कारणच नाही. आता मला सांगा की बिहारमध्ये तुम्ही बघितलं, निवडणुकीच्या आधी असलेला आकडा आणि निवडणुकीच्या नंतरचा आकडा हा किती फुगवला गेलेला आहे. मग अशी जर दशा होत असेल तर निवडणूक आयोग का झोपी गेलाय का, कुंभकर्ण आहे का? म्हणून मला जनतेला आवाहन करायचं आहे की लोकांनो, आपलं मत कुठे दोन ठिकाणी आलेलं आहे का याद्या तपासा. आपलं वोटिंग आहे की नाही आपल्या वार्डामध्ये, आपल्या शहरामध्ये, हे तपासा.
निवडणुकीच्या पूर्वीचा आकडा, जसं लोकसभेमध्ये मतदानाचा आकडा आणि मतदान झाल्यानंतरचा आकडा किंवा विधानसभा झाल्यानंतरचा आकडा, याच्यामध्ये कुठंतरी मतदान वाढल्याचं आपल्याला दिसून येते. मग हे का बरं असं दिसून येत आहे? तर याला खऱ्या अर्थाने राजकारणी कारणीभूत आहेत, त्याच्यामध्ये विविध पक्ष कारणीभूत आहेत. आता आमच्या महाविद्यालयाचे दोन प्राध्यापक आहेत अर्थशास्त्र विभागातील, डॉक्टर साबळे सर आणि डॉक्टर गायकवाड सर. आज त्यांच्या मुला मुलींचं वोटिंग या अमरावतीमध्ये आहे. साबळे सरांची मुलगी त्या अहमदनगरला एज्युकेशन घेत आहे विखेच्या कॉलेजला, तिथं त्यांची वोटिंग आलेली आहे. गायकवाड सरांचा मुलगा तिथे Datta Meghe च्या कॉलेजला इंजिनिअरिंग करत आहे, तिथं त्याची वोटिंग आलेली आहे. हे कसं का होत आहे? म्हणजे हे जे राजकीय पक्ष आहेत, हे राजकीय पक्ष विद्यार्थ्यांना आपल्या पक्षामध्ये घेण्याचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांचे वोटिंग वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत, म्हणून वोटिंग वाढलेली आहे. म्हणून आज ह्या ज्या काही घटना घडत आहेत मतचोरीच्या, तर हे याच्यामध्ये वास्तवता आहे, रियालिटी आहे, फॅक्ट आहे. आणि हे फॅक्ट पुढे नेण्याचं काम आज तरुण पिढीवर आहे, उचलून धरण्याचं काम या तरुण पिढीवर आहे. जोपर्यंत तरुण पिढी हे पुढे येणार नाही आणि त्यांना एकंदरीत पायबंद घालण्याचा प्रयत्न करणार नाही, विरोध करण्याचा प्रयत्न करणार नाही, त्यांनी आंदोलनाच्या माध्यमातून, चळवळीच्या माध्यमातून याला कुठेतरी थोपविलं पाहिजे, तेव्हाच कुठेतरी ह्या इलेक्शन प्रक्रियेमध्ये पारदर्शकता येईल. आज ह्या राजकारणामध्ये, ह्या निवडणूक प्रक्रियामध्ये नैतिकताही राहिली नाही असं मला वाटतं. नैतिकता राहिली नाही. 5-6 वर्षामध्ये किंवा 5-10 वर्षामध्ये दलबदलू जे म्हणजे पक्षातील जे राजकारणी लोक आहेत, तर हे दलबदलू झालेले आहेत. हे समाजासाठी झटत नाहीत, स्वतःसाठी झटत आहेत, स्वतःच्या स्वार्थ साधण्यासाठी झटत आहेत, म्हणून पक्ष बदलवित आहेत. आज नैतिकता राहिलेली नाही, संधी साधू लोक राहिलेले आहेत असं मला या ठिकाणी वाटतं आहे.
मतदानाच्या संदर्भामध्ये जेव्हा बोलल्या गेलं की आपण सगळे लोक, भारतीय लोक जे काही 140 कोटी आहे, संविधान दिवसाच्या निमित्तानं फक्त आपल्या अधिकाराची आपण चर्चा करतो, आपल्या कर्तव्याची आपण चर्चा कधीच केलेली नाहीये. त्यामुळे आपण कर्तव्य आपली काय आहेत हे आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि नागरिक शास्त्र मुळातच 20 मार्काचं आपल्याला दहावीला असल्यामुळे उत्तम भारतीय नागरिक आजपर्यंत होऊ शकलेलो नाही हे सुद्धा दुःख मला आपल्या सर्वांना आहे. आणि या पार्श्वभूमीवर जर लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर सगळ्या तरुण पिढीनं, आता कोणतरी म्हणाले की तरुण पिसलेला आहे, दबलेला आहे, तो त्रस्त झालेला आहे, पण मी बाबा आमटे चळवळीतला माणूस आहे. बाबा आमटेंनी असं म्हटलं होतं की ज्याप्रमाणे धरणीकंप होतो आणि धरणीकंप झाला की सगळी पृथ्वी हलायला लागते, या देशामध्ये एक दिवस या सगळ्या अनाचाराच्या विरोधामध्ये, या लोकशाहीच्या विरोधात जे काम करणारी माणसं आहेत त्यांच्या विरोधात युवा कंप होईल.
आणि हा युवा कंप ज्या दिवशी होईल त्या दिवशी हा देश लोकशाही खऱ्या अर्थानं या देशामध्ये जिवंत राहील. या पार्श्वभूमीवर तरुणांनी पुढाकार घेतला पाहिजे. आणि खरंच उपाशी पोटीच क्रांती होत असते, भरलेल्या पोटाने कधीच क्रांती झालेली नाहीये. आणि आज तरुण त्या पॉइंटवर उभा आहे, तो उपाशी आहे. ते पुढे असं म्हणतात TN Seshan, माहिती आहे निवडणुका कशासाठी होतात या देशात? बायकांना लुगडी, पुरुषांना दारू आणि लहान मुलांना खाऊ. ही या देशाची दुर्दैवाने लोकशाही आहे. मग ही जर लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी TN Seshan स्वतःची समिधा जर अर्पण करू शकतो तर तुम्ही आम्ही आपका अर्पण का करू नये? म्हणून उत्तम नागरिक होऊन, दक्ष राहून आपण लोकशाहीच्या या प्रक्रियेमध्ये स्वतःची समिधा देत आपण ही लोकशाही वाचवण्यासाठी पुढाकार घ्यावा, तरच या देशाची लोकशाही जिवंत राहील असं मला मनोमन वाटतं. Thank you.
अनेक शिक्षकांना आपण ऐकलं, विद्यार्थ्यांना ऐकलं. बघा, मी काही शब्द इथे या कॅम्पसमध्ये घेऊन आले होते, विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षकांपर्यंत ते सोडले होते. शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. नेहमीप्रमाणे काउंटर करण्याचा आपण प्रयत्न केलेला नाहीये, पण जर आपण लक्षात घेतलं तर इलेक्शनमध्ये येणारे शब्द, इलेक्शन कमिशन, लोकशाही, सर्वसामान्यांचा मुद्दा, भ्रष्टाचार, सर्वसामान्यांचे निगडीत असलेले प्रश्न आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे संविधान आणि लोकशाही टिकवणं, हे सगळ्याबद्दल इथले हे विद्यार्थी आणि शिक्षक आपल्याला बोलताना पाहायला मिळालेले आहेत. निमित्त निवडणुकांचं असलं तरी सुद्धा राजकीय आरोप प्रत्यारोपांच्या या भाऊगर्दीमध्ये आपण लोकांची, विद्यार्थ्यांची विशेषत्वानं आणि त्यांना घडवणाऱ्या शिक्षकांची मतं जाणून घेण्याचा हा एक छोटासा प्रयत्न केला होता. तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समधनं नक्की कळवा. तुमची मतं जी आहेत ती सुद्धा इथं सांगा. Mumbai तकसाठी अमरावतीहून मी हर्षदा परब, मंगेश आमरेसह.